नमस्कार मित्रांनो, माझं नाव सोहम घोसाळकर. माझ्या फर्स्ट ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. हा आपला माझ्या लाईफमधला पहिला ब्लॉग. तर मी खूप दिवसापासून म्हणजे ट्राय करत होतो की ब्लॉग तयार करू, बट नंतर विचार केला की मी आता गणपतीसाठी गावी जाणारच आहे, तर आपण त्यापेक्षा चांगली वेळ काय असेल ब्लॉग आपली चालू करण्याची. तर त्यासाठी मी आज माझ्या ब्लॉगला सुरुवात करत आहे. तर आता घरातून मी निघून आता आलो दादर स्टेशनला. दादर स्टेशनवरनं आपल्या चिपळूणला जाण्यासाठी म्हणजे कोकणात जाण्यासाठीच एक स्पेशल ट्रेन केली आहे. ही ट्रेनची आपल्याला तिकीट भेटली आहे. तर आता आणि ती पण जे आपल्या भारत सरकारने ट्रेन सोडली होती एक्स्ट्रा ट्रेन कोकणात जाण्यासाठी गणपतीसाठी, तर त्या ट्रेनची तिकीट भेटले. तर आपण बघूया ही ट्रेन. हे सर्व फ्रीमध्ये केलं आहे, म्हणजे आतमध्ये प्रेक्षकांना, आतमध्ये जे प्रवासी आहेत त्यांना जेवण, पाण्याची बॉटल वगैरे ते सर्व फ्रीमध्ये, आणि ट्रेनची तिकीट पण काहीच नाही, ती पण फ्रीमध्ये. आणि आपण आता मी चाललो माझ्या जागेवरती, चला बघूया. ही आमची ट्रेन आहे आणि याच्यामध्ये दोन तिकीट आहेत माझ्या, एक 33 आणि एक 34 नंबरची, पण विंडो सीट नाही भेटली, हे तर खूप दुःख होतंय मला. तर आपण पाहू शकता आपल्या भारत सरकारने एवढी सोयी सुविधा या ट्रेनमध्ये दिली की बघा, पाण्याच्या बॉटल्स आहेत, हे जेवणासाठी डबे आहेत. ठीक आहे. ही पण इथे एक आमची एक सीट आहे. आणि जसं या ट्रेनचा उत्साह होता, म्हणजे सुविधा सर्व चांगल्या होत्या, सर्व काही चांगलं होतं, पण ही एकच गोष्ट मला जी आवडत नाही ती गोष्ट म्हणजे ट्रेन टायमावर सुटत नाही. पहिला टायमिंग 11 सांगितला, आता तोच टायमिंग 11:20 बोलले, आणि आता जवळजवळ 11:50 झाले. ते बघा 11:50 झालेत, तरी पण अजून ट्रेन सुटत नाही. म्हणजे 1 ते 1.5 तास ट्रेन लेट करतात, हेच फक्त आवडत नाही मला. बाकी सर्व ट्रेन चांगली आहे, सुविधा चांगली आहे, सर्व काय ठीक आहे. तर फायनली आपली ट्रेन सुटली आहे आणि काय नाही, ट्रेन सुटली आहे. भले ती 1 तास लेट झाली, बट आता असं वाटतं की एक नंबर मस्तपैकी ट्रेन सुटली आता आपली.
बॅग माझ्या अशी टाकली गाडी.
तर आपण आता जेवणाची टेस्ट विचारू. भाई जेवण कसं होतं? जेवणाची टेस्ट कशी होती?
जेवण होतं एक नंबर, पण हा बोलतोय पनीर, तर मला पनीर नाही भेटला.
फुकटमध्ये. अरे फुकटमध्ये होतं तर तसंच चांगलंच लागणार ते. फुकटचं खायल्यावर चांगलंच लागतं.
फुकट ते पोचती.
हा मग काय, फुकट होतं, पैसेवाला असतं तर ते बोललं नसतं. फुकट होतं म्हणून चांगलं होतं.
तर फायनली भावांनो, आपण 8 तासाच्या प्रवासानंतर मी आता चिपळूणला उतरलोय आणि हे बघा, तर आता मी इथून लेट तर खूप झालंय, तर मला आता इथून चिपळूणला आत्याच्या घरी जाणार आहे आणि त्यानंतर मग मी उद्या माझ्या घरी जाईल. दोन दोन बॅगी घेऊन मी आता चिपळूणला आलोय. आता बघू, आत्याच्या मुलाला बोललो ये, तर तो येईल आता गाडी घेऊन. तर मित्रांनो, मी आता आत्याच्या घरी आलोय. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या पेजला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि काय चुकलं असेल तर सांगा नक्की. तर हा व्हिडिओ इथे संपतो. Bye bye.